हा घ्या.
चला समोर, चला समोर.
बाजूला थोडं बाजूला.
सलग 8 दिवस अन्न पाणी न घेता आपल्यासाठी उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्नशील. या ठिकाणी मी आदरणीय लक्ष्मण बाजीराव पाटील साबळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी मंगेश भाऊ साबळे यांचं स्वागत या ठिकाणी करावं.
सरपंच मंगेश साबळे हे 29 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत 8 दिवस अमरण उपोषणाला सिल्लोड तहसील कार्यालयासमोर बसले होते. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यात यावी, एकरी 50,000 रुपयाचं नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी मंगेश साबळे हे अमरण उपोषण करत होते. 8व्या दिवशी मंगेश साबळे यांची सरकारनं दखल घेतली आणि आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू तसं आश्वासन देऊन मंगेश साबळे यांचं उपोषण सोडलं. त्यानंतर मंगेश साबळे यांच्यावर पुढील उपचार दवाखान्यामध्ये पार पडले. त्यानंतर मंगेश साबळे हे त्यांच्या गावामध्ये पोहोचले तेव्हा हजारो गावकऱ्यांनी मंगेश साबळे यांचं जल्लोषात स्वागत केलं. कारण की एक तरुण तडफदार सरपंच गावासाठीच नाही, तालुक्यासाठीच नाही, तर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी लढतोय, 8 दिवस अमरण उपोषण करतोय. म्हणूनच राज्यभरातून मंगेश साबळे यांचं कौतुक होतंय आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं आजही शेतकरी आणि सर्वसामान्य जनता ठामपणानं, खंबीरपणानं उभा आहे. ज्या पद्धतीनं मंगेश साबळेसारखा सरपंच सगळ्यांसाठी लढतोय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.